रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनल ला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन विसरू आजची ही पत्रकार परिषद अत्यंत एका महत्वाच्या ती पण घेतलेली आहे आपल्याला सगळ्यांनाच माहिती की गेले काही दिवस गुन्हेगार निलेश घायवळ यांच्या संदर्भातील बातम्या या मीडियाच्या माध्यमातून येत आहेत निलेश गायवड हा परदेशात पळून गेल्या असल्याचे उघडीश आता झालेले आहे आणि यासाठी भारतीय जनता पक्ष महायुती सरकार यांना दोष दिला जात आहे यासाठी या, या पार्श्वभूमीवर काही गोष्टींचा का खुलासा करणे हे आवश्यक असल्याने आम्ही आज ही आजची पत्रकार परिषद ही आयोजित केली आहे आपल्याला सर्वांना माहिती आहे की कोणताही व्यक्ती हा जेव्हा परदेशात जातो तेव्हा सगळ्यात महत्वाचा जो डॉक्युमेंट असतो तो त्याला जाण्यासाठीचा असतो तो पासपोर्ट असतो mm. निलेश घायवाड सारख्या गुन्हेगाराला पासपोर्ट कसा उपलब्ध झाला हा माझ्या मनात सर्वात प्रथम हा प्रश्न आला याची सखोल माहिती जेव्हा घेतली तेव्हा काही धक्कादायक गोष्टी या समोर आल्या आहेत आणि त्या मी आपल्या समोर या प्रेस कॉन्फरन्सच्या संदर्भात द्वारे मांडत आहे निलेश गायवाड यांनी डिसेंबर दोन हजार एकोणीस आपण थोडा जो काळ आहे तो समजून घेतला पाहिजे डिसेंबर दोन हजार एकोणीस रोजी डॉक्युमेंट च्या आधारे पासपोर्टसाठी अर्ज केला त्याला पासपोर्ट हा जो इश्यू केला गेला तो मॅन्डेटेड प्रोसिजरच्या प्रमाणे सब्जेक्ट टू पोलीस व्हेरिफिकेशन रिपोर्ट म्हणजे आपल्याला पासपोर्ट हा सब्जेक्ट टू पोलीस व्हेरिफिकेशन रिपोर्ट मिळतो हा जो पोलीस व्हेरिफिकेशन रिपोर्ट आहे जेव्हा रिजनल पासपोर्ट ऑफिसने मागून घेतला तेव्हा अहिल्यानगर आपण परत एकदा अहिल्यानगर पोलिसने हा पंधरा जानेवारी दोन हजार वीस ही तारीख परत रिपीट करतो पंधरा जानेवारी दोन हजार वीस ला सबमिट केला त्याच्यामध्ये आपल्याला सगळ्यांना माहिती की निलेश गायवाळ हा कोथरूड पुणेचा रहवासी आहे परंतु तो मूळ जो रेसिडेंट आहे तो सोनेगाव जामखेड अहिल्यानगरचा रहिवासी आहे परत एकदा सांगतो मी सोनेगाव जामखेड अहिल्यानगर इकडचा तो रहिवासी आहे आणि या सगळ्या ह्याच्यामध्ये पंधरा एक दोन हजार वीस रोजी आपल्याला सर्वांना माहिती आहे की त्यावेळेला महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आता हे सुद्धा आपल्याला सगळ्यांना माहिती असेल की निलेश गैवाड यांच्यावरती मोकोको मर्डर अटेम्प्ट टू मर्डर फायर आर्म्स असे पेक्षा जास्त सिरियस ऑफेन्सेस हे नोंद केले गेले आणि त्यामुळे हो जेव्हा पुलिस व्हेरिफिकेशन रिपोर्ट देत तेव्हा त्याच्यामध्ये काय नमूद झालंय तर हा जो पोलीस व्हेरिफिकेशन रिपोर्ट आहे तो आपल्याला सगळ्यांना पाठवण्यात येईलच फाईल नंबर पी एन वन झिरो सिक्स फोर फोर सेवन फाय एट फाय टू एट, एट वन नाईन हा जो सबमिट झाला पंधरा एक दोन हजार वीस ला त्याच्यामध्ये असं क्लिअरली म्हटलंय इज द any criminal इज in चार्जेस इन एनी कोर्ट मार्क के नो no. मार्क के कुछ क्रिमिनल चार्ज नहीं दुसरा आर देर एनी has वॉरंट फॉर of arrest हैज एनी वॉरंट ऑफ अरेस्ट ऑफ court? त्याच्यावरती लिहिलंय नो हॅज एनी कोर्ट मेड एनी प्रोहिबिटिंग द डिपार्चर ऑफ ऍप्लिकंट फ्रॉम इंडिया त्याच्यावरती लिहिलंय नो म्हणजे हे कशात लिहिलंय पोलीस व्हेरिफिकेशन रिपोर्ट जो दाखल केला पंधरा एक दोन हजार वीस मध्ये आता मुळामध्ये एक तर निलेश गायवाळ यांनी जो पत्ता नोंदवलाय तो बनावट आहे तो फेक आहे तो नॉन एक्झिस्टंट आहे हे त्या पुलिस व्हेरिफिकेशन रिपोर्टमध्ये नमूदच केलेलं आहे म्हणजे काय रिमूद केलंय ज्यांच्यावर गुन्हे आहेत पंधरा सिरियस गुन्हे आहेत त्यांचा गुन्हा कुठला आहे झिरो कुठलाच गुन्हा नाही आणि जो खरा पत्ता आहे तो फेक पत्ता तिथं फेक पत्ता ही सुद्धा तिथे नमूद केलं गेलं के नाही त्याच्यानंतर त्या अहवालामध्ये शेवटचा एक कॉलम असतो ज्याच्यामध्ये बेस्ड ऑन द अभाव पोलीस व्हेरिफिकेशन रिपोर्ट इज त्यात लिहिले तिने नॉन क्लिअर बरं का पण नॉन क्लिअर लिहिलंय त्यांनी तिकडे आणि त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा गुन्हा हा दाखवलेला नाही खोटा पत्ता के हनुमूद केला आहे ह्याचा अर्थ हे सिद्ध होत की कुठेतरी हा जो काही रिपोर्ट आहे हा कुठल्या तर दबावाखाली केला गेला आता आपल्याला साधारणतः माहिती की जानेवारी दोन हजार वीस मध्ये निलेश घायवाड यांचा रहिवासी पत्ता सोनेगाव जामखेड जामखेड तिथले तत्काली तत्कालीन आमदार कोण होते त्यावेळेला तत्कालीन राज्याचे गृहमंत्री हे कोण होते आणि राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री हे कोण होते त्यामुळे मला असं वाटतं की अशा प्रकारे हा जो मूळ डॉक्युमेंट आहे पासपोर्ट त्याच्यासाठी लागणारा हा मॅलिफाईड जो व्हेरिफिकेशन रिपोर्ट हा पंधरा एक दोन हजार वीस रोजी अहिल्यानगर पोलीस यांनी जो दाखल केला आहे याची सखोल चौकशी ही आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी करावी ही आमची पहिली म्हणजे मागणी आहे त्याच्यामध्ये जे कोण वरिष्ठ अधिकारी असतील किंवा स्थानिक पोलीस अधिकारी असतील यांनी हा रिपोर्ट दाखल केला हा कोणाच्या दबावाने त्यांच्यावरती कोणाकोणाचा दबाव त्यावेळेला आला याची चौकशी करावी आणि जे जे ह्याच्यामध्ये दोषी सापडतील त्यांना जास्तीत जास्त सक्त त्याच्यावरती त्यांच्यावरती सक्त पद्धतीची कारवाई व्हावी अशी मागणी आहे त्यामुळं आता जे आपले दे आपल्या महाराष्ट्राचे कणखर गृहमंत्री आणि मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी आमची सगळ्यांची विनंती आहे की हे जे काही खोटं रंगवलं जात आहे हे जे काही समोर धडधडीत आपल्या समोर पुराव्या शकत दिसतंय हा जो पासपोर्ट इश्यू केला गेला याच्या बाबतीतली सखोल चौकशी करून सत्य जे आहे हे महाराष्ट्राच्या जनतेसमोर आणावं यासाठीची ही प्रेस कॉन्फरन्स ठीक कसं आहे हे तर आता म्हणजे आपण गेले काही दिवस माध्यमातन पाहतो सुद्धा की हा काही योगायोग नाहीये की डिसेंबर दोन हजार एकोणीस ला अचानक पासपोर्ट साठी अर्ज केला जातो तो तातडीने त्याच्याबद्दलची पोलीस व्हेरिफिकेशन सर्व खोटी व्हेरिफिकेशन ही सबमिट करून पासपोर्ट हा इश्यू केला जातो त्यामुळे मला असं वाटतं की कुठेतरी हा सगळा जो काही प्रकार आहे याची थेट चौकशी ही व्हायला पाहिजे ती अशी मागणी आहे बिलकुल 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 ह्याच्यावरती जे काही स्थानिक पोलीस निरीक्षक असतील वरिष्ठ पोलीस निरीक्षक असतील यांची चौकशी व्हायलाच पाहिजे कारण शेवटी त्यांनी रिपोर्ट सादर केला मूळ पण ह्याच्यात आहे की हा त्यांनी असा एवढा म्हणजे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की पंधरा एवढे सिरियस ऑफेन्सेस आहे आणि जेव्हा आपण धडधडीत त्याच्यात लिहितो की नो म्हणजे काय नो म्हणजे काय तर हा कुठल्या तर दबावाशिवाय असा कसा काय का तयार झाला हा रिपोर्ट ह्याची मूळ चौकशी करून Saya jamulu gak apa-apa हे बघा ह्याच्यामध्ये नॉन नॉट क्लिअर लिहिले पण पण एक शब्द समजून घ्या पुलिस व्हेरिफिकेशन रिपोर्ट मध्ये जेव्हा वर पत्ता हा नॉन एक्झिस्टंट आणि फेक आहे ह्याच्यामध्ये कुठून काय करेक्टर नाही नाही नॉट अहो पण हिचं बघा ना काय केलं नो हा पहिला म्हणजे हा ही विसंगती आहे ना म्हणजे आपलं म्हणणं काय आहे की ह्याची म्हणून आपली मागणी काय आहे की आदरणीय मुख्यमंत्र्यांनी जे आता आपल्या महाराष्ट्राचे गृहमंत्री आहेत त्यांनी ह्याची हे सगळ्यांची कालच मुख्यमंत्र्यांनी पण सांगितलं कुठलाही सत्य कुठलाही हे लपून राहणार नाही आणि मला पूर्ण विश्वास आहे महाराष्ट्र जनतेला पूर्ण विश्वास आहे की जे काही सत्य आहे हे या इन्क्वायरीतनं बाहेर येईल आणि आदरणीय मुख्यमंत्री आपल्या समोर आणतील

Be better, <us kho 1970> <us kho 1970> मी तुम्हाला तुम्हाला नाही नाही ह्याच्यात क्लिअरली लिहिलेलं आहे हे बघा जे काही तुमचे प्रश्न आहेत मी ती चौकशीतनं उत्तर येणारच आहे आणि चौकशीची मागणी चौकशीची मागणी कस कस तेच सांगतो तुम्हाला की आता चौकशी ह्याच्या फोडाऱ्यांसाठी वाढील ना त्यामुळे काय हे बघा आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब देवेंद्र फडणवीस साहेब हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की त्यांनी एखाद्या गोष्टीची समजा सखोल चौकशी केली तर योग्य सत्य ते बाहेर आणतील याच्यात कुठला वाद किंवा शंका असल्याचं कारण नाही त्यामुळे आपण आमची मागणी ह्या चौकशीची आहे आणि त्याच्यावरती मुख्यमंत्र्यांनी चौकशी करून सत्य बाहेर आणावे ही जी काही व्हेरिफिकेशन रिपोर्ट आहे त्याच्याबद्दलची चौकशी करावी ही आज आमची मागणी आहे त्याच्यावरती मुख्यमंत्री योग्य ते निर्णय घेतील ते सुद्धा या ते सुद्धा या चौकशीमधनं आपल्याला सगळ्यांना बाहेर आपल्याला समजेलच त्यामुळे माझी सगळ्यांना विनंती आहे की मुख्यमंत्र्यांनी ह्याच्यावरती चौकशी करून सत्य बाहेर आणतील आणि त्यावेळेला आपल्याला सगळ्यांना ह्याच्या मागचा जो जे काही ह्याच्या मागे घडलंय पडद्याच्या मागे हे सगळं महाराष्ट्राच्या जनतेला कळेल कुठल्याही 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 गोष्टीची जी काही अधिकृत माहिती आहे मी तुम्हाला डॉक्युमेंटच्या आधारे सांगत आहे माहिती मिळून आपल्या आपल्यासमोर मांडण्याचा आजचा प्रयत्न आहे त्यामुळे दुसरे जे काय आपण विषय सांगितले त्याचे ऑलरेडी स्पष्टीकरण हे ऑलरेडी दिलेलं आहे त्यामुळे आज ह्या रिपोर्टच्या आधारे या खोट्या रिपोर्टच्या आधारे त्याची चौकशी व्हावी ही चल मला मला नाही कसं आहे की कोण सूर्यन कोण जे ध्रिय चौकशी त्यामुळे आपण कशाला काळजी करतो आपण अगर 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 मी सत्य चीज का डर आहे त्यामुळे मुद्दा हा नाही ते समोर सगळं जे आहे ते येईल आणि ते आपण प्रतीक्षा करूया आपले मुख्यमंत्री ते समोर आणतील त्याच्याबद्दल सुद्धा बरंच स्पष्टीकरण झालेलं आहे मग मला कुठल्याही त्या विषयात जायचं नाही पण मला याचे जे खात्रीशीर पुरावे आहेत त्याच्या आधारे ला। जी चौकशी होईल त्याच्यावरती आपल्याला समोर नक्कीच जे खरं आहे ते येईल आपल्याला बिलकुल मी त्यांच्याकडे ही आम्ही सगळे मिळून हीच मागणी करत आहे की ह्याची तातडीने सखोल चौकशी करून कारवाई करावी जे दोषी आहेत त्यांच्या त्यांच्यावरती कारवाई करावी आणि मला पूर्ण विश्वास आहे आम्हाला सगळ्यांना विश्वास आहे की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब ह्याच्यावरती योग्य ते सत्य बाहेर आणतील आणि योग्य ते आ... मी तेवढंच सांगतोय की आपल्याला याची आपण प्रतीक्षा करूया आणि महाराष्ट्राला जे खरं सत्य हे या निमित्ताने पुढे येईल हा नाही नाही तो माझा विषय नाही मुळात हा विषय जो आहे हो या फोर्ज डॉक्युमेंटच्या बाबतीत आहे ज्याच्या आधारे पासपोर्ट झाला या फोर्ज पोलीस व्हेरिफिकेशन रिपोर्टच्या बाबतीतली प्रेस कॉन्फरन्स आहे फोर्ज डॉक्युमेंट पत्ता पत्ता हा नॉन एक्झिस्टंट आणि फेक आहे फेक आहे नाही नाही कुठं लिहिलंय नाही लिहिलं त्याच्यात अरे त्याच्यात हे त्याच्यात मेन्शन करणं अपेक्षित आहे त्याच्यावरती मेन्शन हा हा फेक आहे आणि हा नॉन एक्झिस्टंट पत्ता आहे त्यामुळे पहिला अहो आता आपण सुद्धा पासपोर्ट काढायला गेलो ते एवढं सोपं आहे का की पत्ता समजा फेक असेल तर कसं काय पासपोर्ट इश्यू होऊ शकतो हा पहिला मुद्दा पासपोर्ट ऑफिस हे पोलीस व्हेरिफिकेशन रिपोर्टच्या आधारे तुम्हाला पासपोर्ट इश्यू करतो पुलीस व्हेरिफिकेशन रिपोर्टमध्ये त्याचा तेच म्हणतो ना की वर काय लिहिलंय समजा नो असेल सगळं नो असेल तर मग नॉन क्लिअर काय याची चौकशी व्हावी कळेल माझी आपल्याला विनंती आहे की नाही नाही की आपल्या समोर शटील थोडं थांबा त्यामुळे काही काळजी करू नका आज मुख्य बघा तुम्ही तुम्ही असं जा का असं जा शेवटी सत्य हे लपून राहणार नाही सत्य हे बाहेर येईल आणि त्याची चौकशी होणार आहे त्यामुळे चौकशीतलं जे काय बाहेर येईल ते आपल्याला काय नाच बिलकुल बिलकुल नाही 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 आता जी काही माहिती माझ्यासमोर आणली ती माहिती आप आपल्या समोर मांडलेली आहे बिलकुल मग त्याच्या बाबतीतली आपल्या समोर जेव्हा सत्य येईल तेव्हा आपण सगळ्यांनी तिची वाट ठेवूया एवढीच बरी विनंती आहे धन्यवाद नाही नाही ते ही प्रेस कॉन्फरन्स तयार नाही